आयुक्तांबाबतच्या तक्रारीच्या प्रश्नावर अजितदादा संतापले. बैठकीत मी काय केलं हे तुम्हाला सांगण्यास मी बांधील नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar पुणे शहरात आहेत. शुक्रवारी पुण्यात त्यांनी पुणे जिल्हा संदर्भात बैठक घेतली. या बैठकीला पुणे जिल्ह्यातील तेवीस आमदार उपस्थित होते आणि बैठकीनंतर ajitpawar यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी आयुक्तांच्या बाबत तक्रारी आहेत का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला आणि त्यावर ajitpawar हे संतापले आहेत. आतमध्ये बैठकीत मी काय केलं हे तुम्हाला सांगण्यास मी बांधील नाही. बैठकीतील त्या गोष्टी आहेत, मला जे करायचं होतं ते मी केलं आहे. राज्य सरकारच्या प्रत्येक पैसा योग्य पद्धतीने खर्च करण्याची खप जबाबदारी आमची आहे आणि त्याला अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. काम न करणाऱ्यांसाठी आम्ही निर्णय घेतले आहेत असं ajitpawar यांनी म्हटलं आहे. पुणे जिल्ह्यातील रस्त्यांच्या कामांची ajitpawar यांनी माहिती दिली. ते म्हणाले, बैठकीला तेरा तालुक्यातील आणि दोन्ही शहरातील एकवीस आमदारांनी भाग घेतला आहे. पुणे जिल्ह्यातील रस्ते तीन वर्षात पूर्ण केले जातील. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी या बैठक घेतली होती. त्यात गाळ काढण्यासाठी रॉयल्टी न लावण्याचा निर्णय घेतला होता आणि तो शेतांमध्ये टाकावा असं म्हटलं होतं आणि त्यानुसार कामं केली जातील. आरोग्याच्या विषयावर बोलताना ajitpawar यांनी सांगितलं की पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये उपचार न मिळाल्याने गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. त्यामुळे संपूर्ण समाजाच्या मनावर जखम झालेली आहे. ही घटना म्हणजे आरोग्य यंत्रणांमध्ये त्रुटी असल्याचं स्पष्ट करणारी आहे आणि त्यामुळे उच्चस्तरीय चौकशी सुरू झालेली आहे. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, त्या महिलेला न्याय मिळेल. सरकारने त्यासाठी ठोस निर्णय घेतले आहेत. पुण्यातील विकास कामांची ajitpawar यांनी माहिती दिली आहे. ते म्हणाले की ससूनला हवा तो निधी दिला जात आहे. पुण्यात प्रशासकीय इमारती कमी आहेत म्हणून अनेक ठिकाणी कामे सुरू आहेत. पोलीस आयुक्तालय काम सुरू आहे. एकशे त्र्याण्णव कोटी रुपये त्यासाठी दिलेले आहेत. बासष्ट कोटी रुपये खर्च करून एस पी कार्यालयाचे काम सुरू आहे. आठशे कोटी रुपये खर्च करून यशदा कार्यालयाची उभारणी केली जाते आहे.
दुपारी साडे अकरा पर्यंत अडीच तास डीपीसी चाललेली आहे. अनेक खासदार, अनेक आमदार, अनेक लोकप्रतिनिधींनी विधायक सूचना केलेल्या आहेत. एकंदरीत कामाचा दर्जा चांगला होण्याच्या करता एकंदरीत महत्वाचे प्रश्न हे ज्या त्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर टाकलेली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडण्याच्या करता जे निर्णय घ्यायचे होते ते निर्णय आज आम्ही सगळ्यांनी मिळून जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असणाऱ्या सर्व तेरा तालुक्यातल्या आणि माझ्या दोन्ही शहरातल्या एकवीसच्या एकवीस आमदारांनी भाग घेऊन ते केलेलं आहे आणि त्यामध्ये बराच वेळ आम्ही दिला. अतिशय चांगल्या चांगल्या प्रकारची प्रेझेंटेशन पण झाली. आपण या वेळेस असं टार्गेट ठेवलेलं आहे की उद्याच्या तीन एक वर्षात कमीत कमी आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये असणारे पाणंद रस्ते, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये असणारे शिवचे शिवाचे रस्ते, दोन गावांना जोडणारी जी शिव असते ते ते सगळे टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये घ्यायचे आणि तो कार्यक्रम राबवायचा. तसंच आम्ही जी काही कामं डीपीसी मार्फत होतात त्याचा दर्जा चांगला राहण्याच्या करताच आपण लवकर मिटिंग घेतली आणि सगळी कामं आपल्याला डिसेंबर एंड पर्यंत पूर्ण करायची, जेणेकरून नंतरच्या काळामध्ये एखादी एजन्सी लावून आपण ज्या कामाला पैसा दिला ते काम संपूर्ण पैसा व्यवस्थितपणे तिथं खर्च झालाय का, या सगळ्या गोष्टीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्हाला एक अनुभव असा वाईट आला की लोक काही काही जण तीस टक्के चाळीस टक्के बिलोनी जातात, कामं घेतात, कामं करत नाही. त्याही बद्दल काही वेगळे निर्णय आम्ही घेतलेले. ज्याला कोणाला तितके टक्के बिलोनी जायचं त्यांनी तेवढ्या जी जेवढा बिलोनी गेला तेवढी रक्कम तिथं डिपॉझिट म्हणून भरायची, तरच त्याला तिथं टेंडर द्यायचं. असे काही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सूचना आलेल्या आहेत. मध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतलेली होती, कॅबिनेटमध्ये पण चर्चा झाली. त्याच्यामध्ये जे काही तलाव आहेत, जे काही पाण्याचे साठे आहेत, तिथला गाळ काढण्याच्या बद्दल पण निर्णय झाला. त्याला कुठल्याही प्रकारची रॉयल्टी लावायची नाही. तो गाळ आमच्या शेतकऱ्यांनी घेऊन जावा, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये वापरावा. फक्त काढलेला गाळ हा अशा ठिकाणी टाकावा की जेणेकरून तो पुन्हा धोधो पाऊस पडल्यानंतर ते पा पाण्याबरोबर तो गाळ पुन्हा त्या तलावामध्ये येऊ नये, एवढी मात्र माफक अपेक्षा मी आम्ही त्या ठिकाणी केली.
अनेक आमदारांनी तक्रार केली की कामं होत नाही, त्यावरून तुम्ही आ- तुम्ही आयुक्तांना झापलं सुद्धा दादा.
या हे का आतमध्ये मिटिंग काय मध्ये मी काय केलं ते सांगायला मी काय तुम्हाला बांधतो नाही.
नाही पण
ते मिटिंग मधलं माझ्या आतली गोष्ट होती, मी ती केलेली आहे. आमचा एकंदरीत राज्य सरकारचा पै आणि पै योग्य पद्धतीनं खर्च होण्याच्या करता जी काही खबरदारी आम्ही लोकांनी घेतली पाहिजे आणि त्याला अधिकाऱ्यांनी पण तसा प्रतिसाद दिला पाहिजे, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, ते करण्याच्या बद्दलच्या सूचना.
दादा, अधिकारी.
Bureau report, S B N Marathi, Pune.